पालघर जिल्हा निर्धार सभेसाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व सन्माननीय अतिथी समोर बसलेले सर्व माझे बंधू भगिनी विद्यार्थी मित्र पत्रकार बंधू पोलीस बंधू सर्वांना माझा नमस्कार आजचा आपला पालघर लोकसभेचा निर्धार मिळावा मी म्हणतोय पालघर जिल्हा आहे की नाही हा प्रश्न कधी कधी वाटतोय का आपल्याला पालघर जिल्ह्याला स्वातंत्र्य मिळालं आहे की नाही पत्रकार बंधू आहेत नेहमी वारंवार पालघरच्या समस्या मांडत असतात परंतु वस्तुस्थिती काय वस्तुस्थिती बाबत कुठलंही शासन गेल्या स्वातंत्र्यापासून पालघर बाबत गांभीर्याने बघत नाही ठाणे जिल्ह्याचं पालघर विभाजन केलं जिल्ह्याच्या विकासासाठी परंतु विकास आहे कुठे उलटी ठाण्याला असताना कार्यालय असताना भ्रष्टाचाराला कुठेतरी लगाम मारला जात होता पालघर झाल्यानंतर फक्त मुका आणि आणल्यांचा हा जिल्हा आहे या फक्त आणि फक्त शिफारस करून इथे या आणि जिल्हा लुटण्याचं काम चालू आहे आज आपण पाहतोय आज देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तरी झालेले आजही आपल्या जिल्ह्यामध्ये दररोज तीन झिरो ते पाच वयोगटातली मरण पावतात ही किती दुःखदायक गोष्ट आहे बातों है एक ताई होते हे दृश्य आपण बघत असतो आजही आमचा जव्हार मोखाड्यातील आदिवासी बांधव तीस ते पत्तीस टक्के रोजगारासाठी या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जातो तेथे आमच्या भगिनींवरती अज्ञाय अत्याचार होतात तिथल्या त्यांच्या मुलांच्या शिक्षणाच्या प्रश्नाबाबत कुठला तरी लोकप्रतिनिधी कधीतरी बोलतो का बंदू तरी का कुठल्या जिल्हाधिकारी जाऊन या प्रश्नाबाबत ठाम करते पर का या जिल्ह्यातील कुठलाही आमचा आदिवासी बांधव रोजगारासाठी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाता कामा नये का आम्हाला वाटत नाही आजही या जिल्ह्यामध्ये पस्तीस टक्केहून जास्त शिक्षकांची संख्या कमी आहे जिल्हा परिषदेमध्ये असं असताना सुद्धा जिल्हा प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी संगणमताने सातशे सातशे शिक्षक सोडण्याचा घाट राहतात आणि तो घाट थांबवल्यानंतर हे चौदालेले जे कुत्रे असतात ते कुत्रे कुठेतरी कुठल्या ना कुठल्या नावाने आपल्याला बदनाम करण्याचं काम करत असतात मी अगदी बोलतोय मागाशी दिनेश बोलला मी जाहीर बोलतो जर त्या पेसा केसशी माझा काही संबंध असेल तर या जिल्ह्यामध्ये ना मी समोर मरण सगळ्यांसमोर मरण जर माझा कुठला संबंध असेल तर परंतु याच लोकप्रतिनिधींना याच राजकारण्यांना जेव्हा साडेसातशे शिक्षक सोडायचे होते यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आभार करायचा होता आणि तो आभार रोखल्यानंतर त्यांनी कुठेतरी समाजाला अज्ञानी समाजाला दुर्लक्षित करण्यासाठी किंवा स्वतःच्या खुर्च्या वाचवण्यासाठी आपल्या नावाने बोंब केलेले अगदी संध्याकाळचा टाइम आहे अगदी मनापासून सांगतोय का पेसा केस ची माझा कुठलाही संबंध नाही मी कधीही अशी कुठलीही याचिका टाकलेली नाही मी या जिल्ह्यामधील शिक्षक सोडायला लावले होते ते शिक्षक रोखण्यासाठी मान्य उच्च न्यायालयामध्ये याचिका टाकली आणि मान्य न्यायाधीशांना समजावून सांगितलं का हा आदिवासी जिल्हा आहे हा इथे शेतकऱ्यांचा शेतमजुरांचा मच्छीमारांचा जिल्हा आहे इथल्या विद्यार्थ्यांना जर शिकवलं नाही आधीच हा जिल्हा पीडित आहे इथे कुठलाही प्रकल्प आला तर आमच्या बांधवांना लुटलं जात अक्षरशः आया बहिणींचे आब्रू काढून लुटलं जाते हे आपल्याला सर्वांना माहिती आहे आज बघायला गेले तर बुलेट ट्रेन बडोदा एक्सप्रेस दे खडखड राहू दे या अनेक प्रकल्पामध्ये आमच्या बांधवांचे शेतकरी बांधवांची लूट झालेली अगदी सांगतोय बडोदा एक्सप्रेस वे आणि बुलेट ट्रेन मध्ये तर अनेक मोठमोठे मुड़ पदाधिकारी सहभागी होते अधिकारी सहभागी होते का ज्यांनी बँकेच्या अकाउंट मध्ये आदिवासी बांधवाच्या शेतकऱ्याच्या पैसे आल्यानंतर त्या खात्यामधूनच बँकेतूनच पैसे काढलेले याबाबत का नाही आमचे लोकप्रतिनिधी आवाज उठवत गप्प बसलेलं आहे त्यांनी आवाज उठवायला नको का इथे आमच्या शेतकऱ्यांची लूट झालेली आहे या जिल्ह्यामध्ये आरोग्याचा प्रश्न आपण बघितलात का जिल्ह्यामध्ये तीस ते चाळीस टक्के आरोग्य यंत्रणेमध्ये कर्मचारीच नाहीत अशा परिस्थितीमध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये माणसं राहतात की जनावर राहतात हा प्रश्न निर्माण होतो परंतु प्रत्येक अहवाल जातो प्रत्येक वेळेस सांगितलं जात कुपोषण होतं आज जिल्हा विभाजन होऊन दहा वर्ष झालेले आहेत का आमचं सिव्हिल रुग्णालय झालं नाही आतापर्यंत सिव्हिल रुग्णालय नसेल झालं परंतु सिव्हिल रुग्णालयाचा स्टाफ का नाही तुम्ही जिल्ह्यामध्ये आणला का जेणेकरून डॉक्टर नर्सेस आणले असते ज्या आहेत त्या इमारतीमध्ये कामकाज सुरू झालं असतं का याबाबत गांभीर्याने लक्षात घेतलं जात नाही का आमच्या जिल्ह्यामध्ये आजही एज्युकेशन हब नाही आज आमच्या वाटायला पाहिजे ना कोणाला तरी लोकप्रतिनिधी का प्रशासनाला हा आदिवासी जिल्हा आहे इथले गरीब लोक शिकले पाहिजेत मच्छीमारांचे शेतकऱ्यांची पोरं शिकली पाहिजेत आज मच्छीमारांना तुम्ही वाढवणच्या नावाने उद्ध्वस्त करायला लावलेले आहे वाढवण प्रकल्प आला जर मच्छीमारांचा विरोध असेल तर जिजाऊचाही वाढवण प्रकल्पाला विरोध असेल असे या प्रकरण प्रकरणी मी जाहीर करतोय आज या यासारखा प्रकल्प आमच्या विक्रमगडच्या आदिवासींच्या माथ्यावर लावलेले आहे चारशे तीन शेतकऱ्यांना देशोधडीला लावलेले आज सात वर्षे झाले काम सुरू आहे अनेक न्यायालयाच्या लढाया आम्ही लढतोय आदिवासी बांधव लढत आहेत ग्रामपंचायती ठराव करून काम थांबवण्याबाबत रोखत कायदा म्हणतोय का जो जो प्रकल्प जिथे दि, पेसा ग्रामपंचायती दि, तिथे साठा प्रकल्प पाण्याचा करता येत नाही करायचा झाला तर सिंचन प्रकल्प तोही ग्रामपंचायती दि, मंजुरीनेच करावा हो लागतो तरी सुद्धा एकही एक रुपया मोबदला न देता आमच्या शेतकरी बांधवांना देशोदडीला लावलेला आहे का याबाबत आमचे लोकप्रतिय का निर्धार करावा हो लागतो का आम्हाला जिजाऊला हा अट्टहास करावा हो लागतो का बाबा निर्धार केला पाहिजे मी सांगतोय बंधू भगिनी या जिल्ह्याच्या वतीने एक जिल्ह्याचा भूमिपुत्र म्हणून शब्द देतोय यापुढे येणाऱ्या कुठल्याही निवडणुका राहू दे ज्याला समाजाची जाण असेल ज्या लोकप्रतिनिधीला परत निवडून यायचा असेल त्यांनी पहिल्यांदा बडोदा एक्सप्रेस वे बुलेट ट्रेन वाढवण प्रकल्प देहेरजा प्रकल्प लेंडी प्रकल्प खडखड प्रकल्प किंवा सूर्या धामणीचे प्रश्न मार्गी लावले पाहिजे त्यालाच निवडणुकीला उभे राहण्याचा अधिकार आहे अन्यथा जिजाऊ सर्वच्या सर्व ठिकाणी स्वतःच्या सीट उभ्या करेल आणि तरुण दिनेश सारखी पोरं उभे करेल एवढा शब्द आपल्याला देतोय प्रत्येक वेळेस निवडणुका आल्या का गोड गोड आश्वासनं आपल्याला दिली जातात आज आपण माणसं नाहीत का मुंबईच्या बाजूला असलेला हा जिल्हा एका बाजूला वसई महानगरपालिका महानगर आहे तर एका बाजूला हा ट्रायबल एरिया आहे एका बाजूला मच्छीमार राहतात मध्ये कुणबी समाज राहतो आगरी समाज राहतो पुढे आदिवासी समाज राहतो सर्वच समाज गुन्ह्या गोविंदाने राहत असतात परंतु या समाजाच्या समाज समाजाच्या समस्यांसाठी कोणीही बघत नाही आज आपल्याला तुम्हा आम्हाला निर्धार करायचा आहे शासन करेल तेव्हा करेल जर एका शेतकऱ्याचा पोरगा इथे बसून बोलतोय का गेल्या पंधरा वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये आठ सीबीएसई स्कूल काढलेले आहेत पंचेचाळीस पूर्ण कोकणामध्ये स्पर्धा परीक्षा वाचनालय काढलेत एकतीस पोलीस अकॅडमी तीस कट क आणि ड ची जर अभ्यासिका काढलेले आहेत तर तुम्ही आम्ही मिळून कुठली गोष्ट अशक्य नाही दादा नो तयानो आपण आपल्या जिल्ह्याचा विकास करू बाहेरचे कोणी आलेले आपल्या जिल्ह्याचा विकास नाही करणार मग ते लोकप्रतिनिधी राहू दे किंवा अधिकारी राहू दे आपलं स्वप्न आहे, आहे का या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी या जिल्ह्यातूनच झाला पाहिजे नुकताच झालेल्या एमपीएससीच्या रिझल्ट मध्ये तीन आदिवासी मुलं आपली डेपोटी कलेक्टरचे इंटरव्यू दिलेले आहेत ललित मौले आहेत त्यामध्ये दिवा आहेत कल्पेश भावर आहेत तुम्हाला मी सांगतो वेळ गेलेली नाहीये आजचा निर्धार तुम्हाला यासाठीच बोलवले का तुम्ही जेव्हा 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 आवाज द्याल तेव्हा तेव्हा जिजाऊ आपल्याबरोबर असेल ज्या ज्या विद्यार्थ्याचं शिक्षण थांबत असेल त्या विद्यार्थ्याचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी जिजाऊ आपल्याबरोबर एका कुटुंबाप्रमाणे आहे आजही येत्या आठवी नंतर पत्रकार बंधून हजारो विद्यार्थ्यांचं शिक्षण थांबलं जातं दहावी नंतर कॉलेजेस नाही म्हणून घरी बसून लग्न करून दिल्या जातात आई वडिलांचं त्यांचं शिक्षण थांबलं मी काल परवाच अरविंदच्या बरोबर पोलीस अकॅडमी बद्दल चर्चा करत असताना समजलं अरविंद बोलला आपा आपल्या आदिवासी बांधवांकडे डाळ बा, तांदूळ घेऊन येतात ते आणि डाळीच्या पाण्यावरती बिचारे जेवत असतात म्हटलं अरविंद पुढच्या पंधरा दिवसामध्ये असं नियोजन कर का या विद्यार्थ्यांना जेव्हा आपण देऊ सांगतो या मुली जर घरी गेल्या आणि त्यांचं शिक्षण थांबलं का आई वडील लगेच लग्न करून देतात त्या कशा पोलीस होणार आहेत म्हटलं त्या मुली आपल्या घरच्या मुलीत या तेजूप्रमाणे आपल्या माझ्या मुलीत समजून त्यांना शिक्षण देण्याचं काम जिजाऊ करते आज जिजाऊ करते म्हणून बोलते आज इतका मोठा जनसमुदाय का येऊ शकतो अनेक लोकांनी मुंबा ठोकल्या होत्या पेसाच्या विरोधात निलेश सांबरे जाऊ नका आदिवासी बांधव काय येऊ शकतो निलेश तांब्रेचं एक विधान आहे त्यांनी क्लासेस केलेले जेणेकरून आदिवासी बांधव आमचा डॉक्टर झाला पाहिजे भगिनी डॉक्टर झाली पाहिजे आदिवासी माणूस आमचा आय आय टी ला गेला पाहिजे आय आय टी होऊन त्यांनी करोडो रुपयाची पॅकेज घेतली पाहिजे आणि सन्मार्गाने आमची गरिबी दूर झाली पाहिजे आपल्याला मनापासून वाटत आपल्याला हा जिल्हा हा जिल्हा भूमिपुत्रांचा इथल्या विद्यार्थ्यांचं शिक्षण झालं पाहिजे इथल्या आमच्या माता भगिनीच्या आरोग्याची काळजी घेणे म्हणून आपली जबाबदारी त्या दृष्टीने काम करते आम्ही का बोलू शकतो कुठल्या लोकप्रतिनिधींनी काढले हॉस्पिटल सांगा तुम्ही कुठल्या लोकप्रतिनिधी शाळा काढल्यात त्या सांगा उलट पक्षी अनेक लोकप्रतिनिधी खोट्या केसेस मध्ये अडकवण्यासाठी धडपड करतात ज्या लोकप्रतिनिधी आमच्या कार्यालयाच्या बाहेर चार चार वर्ष बसले होते ठाण्याच्या अडकवण्याचा प्रयत्न करतात परंतु ही मायबाब जनता या देशामध्ये शिल्लक आहे त्या अशा खोट्या केसेस कधी जुमानत नाही आणि त्या खोट्या केसेस मधून आमच्या सारख्या माणसाला बाहेर काढलं जात बंधू भगिनीनो आपल्याला आपल्या न्याय व्यवस्थेमध्ये आपली लोक न्यायची त्यासाठी आपण स्पेशल आर्ट्स चालू केले स्पेशल कॉमर्स चालू केलेले ज्याच्यामध्ये फाउंडेशन क्लासेस न्याय व्यवस्थेचे सुरू केलेले सीए क्षेत्राचे फाउंडेशन क्लासेस आपण सुरू केलेले आपल्याला गावागावात मध्ये भांडण लावणारे पुढारी निर्माण नाही करायचे आपल्याला गावागावात असे विद्यार्थी तयार करायचे का ग्रामसेवकापासून तलाट्यापासून तर पंतप्रधान कार्यालय चालवणारा विद्यार्थी हा या मातीतील झाला पाहिजे असं आपलं जिजाऊच स्वप्न आहे आपल्याला ज्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश सरन्यायाधीश मान्य चंद्रचूड साहेब हे तशा प्रकारचा पुढच्या दहावीस वर्षात इथला विद्यार्थी गेला पाहिजे विद्यार्थ्यांनी गेली पाहिजे असं जिजाऊचं स्वप्न आहे जिजाऊची स्वप्न लहान नाहीये परंतु ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही लक्ष दिलं पाहिजे आपल्या मुलांना चांगलं शिक्षण दिलं पाहिजे तुम्हाला तर वारंवार सांगत असतो जिथे तुम्हाला आढेल तिथे तुमच्या बरोबर जिजाऊ आहे परंतु तुम्ही मुलांना स्वप्न दाखवा ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी आज तुम्हाला गरज नाही अंथरून पाहून पाय पसरवण्याची जेवढे तुम्ही विद्यार्थी अंथरुन मागतील तेवढे देण्याची जबाबदारी जिजाऊचे परंतु तुम्ही निश्चय करा आपण जे सोचले आपल्या दहा पिढ्यांनी मातीत जे सोचले ते आता अकरावी पिढीच्या वाटेला येता कामाने जसं मी बोलतोय हजार ची ची पोलीस एका वर्षामध्ये आहेत त्यांच्या मुलांची काळजी घ्या जेणेकरून आपल्याला आपली मुलं आपल्याला घडवायची आपल्याला त्यांना शिक्षण द्यायचे आपल्याला कुठलाही राजकीय पक्ष वाईट आहे असं नाही माझं म्हणणं परंतु हा जिल्हात वाईट लोकांच्या हातामध्ये तिथे प्रत्येक पक्षाचे जे पुढारी आहेत ते कुठेतरी चुकीच्या वरच्या वरिष्ठ नेत्यांना सांगतात आणि त्यामुळे जिजाऊला बदनाम करण्याचं काम केलं जातं जिजाऊला कुठेतरी दाबनाम दाबण्याचं काम केलं जातं या नेत्यांना आज मी आज संध्याकाळच्या प्रसंगी एवढीच विनंती करतो जे सत्य आहे ते तुम्ही तुमच्या पक्षाच्या नेत्यांना सांगा जिजाऊ काय काम करते मी जसं सांगितलं होतं वाशिमच्या सभेमध्ये तेच सांगतोय या ठाणे पालघर जिल्ह्यातला सर्वात मोठा पक्ष जिजाऊ झालाय तो फक्त आणि फक्त कामाने ध्येयाने आणि कुठलाही निष्कलन कुठलाही स्वार्थ न मनात ठेवल्यामुळे मुलं झालेलं आहे प्रकारचं काम प्रत्येक राजकीय पक्षाने करो आम्हाला राजकारण करण्याची हौस नाहीये परंतु राजकारणी माणसांचं बघायला गेलं तर आपल्या जिल्ह्याचं दुर्भाग्य माय माऊले आमच्या अनेक मुलींना लग्नासाठी वाड़ा, आई वडिलांकडे पैसे नाही म्हणून घरी बसावं लागतं किंवा कुठेतरी अं आत्महत्या करावी लागते अशा वेळेस आमचे लोकप्रतिनिधी त्यांची मुलं पंचवीस वर्षाची झाल्यानंतर अठ्ठावीस वर्षाच्या मुलीची लग्न करतात का हा न्याय आपल्या जिल्ह्यामध्ये हा न्याय मिळवण्यासाठी तुम्हाला आम्हाला लढायचं आहे आपल्याला आपल्या मुलांसाठी काम करायचं आहे आपल्या जिल्ह्यासाठी काम करायचं आहे आपण जो विश्वास दाखवला आहे ज्या विश्वासाने तुम्ही माझ्या बरोबर आहे त्या विश्वासाला माझ्या उभ्या आयुष्यामध्ये मी कधी तुम्हाला तडा जाऊ देणार नाही हा शब्द तुम्हाला देतोय आपल्याला सर्वांना जाती भेद एकत्र राहायचे आहे आपल्याला हा जिल्हा हा है। आपला जिल्हा आहे आपला भूमिपुत्रांचा जिल्हा आहे आणि राजकारणाचा उपयोग हा स्वतःचा पोट भरण्यासाठी खुर्च्या मिळवण्यासाठी नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे फक्त आणि फक्त समाजाची सेवा करणारे लोकप्रतिनिधी आपल्याला घडवायचे आहेत ज्याप्रमाणे मी सांगतोय आमचे सरपंच आहेत आमचे नगरपंचायती आहेत नगरसेवक आहेत कुठलाही लोकप्रतिनिधी दाखवा का कुठल्या दाखल्याचे कधी पैसे देतो का कुठलं काम युक्त पैसे घेतोय अशा प्रकारचे लोकप्रतिनिधी तुम्हाला चांगले तार अधिकारी तयार करायचे आहेत आपण जो विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला उभ्या आयुष्यात माझ्याकडून चढा जाणार शब्द देतो आपण आज जसे सोबत आहात तसेच कायम सोबत राहा मग ती वाढवांची लढाई राहू दे धेरचा प्रकल्पाची राहू दे किंवा येणारा कुठलाही प्रकल्प शेतकऱ्यांना शेतमजुरांना मच्छीमारांना आदिवासींना फसवणारा असेल तर त्यावेळेस पहिला जिजाऊ त्यांच्या बरोबर असेल शेतकऱ्यांच्या बरोबर असेल हा शब्द आपल्याला देतो आणखीन अनेक वक्त्यांची भाषण आहे त्यामुळं आणि कार्यक्रम आहे त्यामुळं मी अवर्त घेतो जय जय महाराष्ट्र